तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एकदा मिनी व्लॉगमध्ये. व्लॉग थोडा उशिराच अपलोड झाला, पण ठीक आहे. आलो मी मित्रांकडे आणि इथं काय चाललं होतं बघा तुम्हीच. तुम्हीच. निव्वळ बालिशपणा चाललेला आहे सर्वांचा. पण मी पण काय कमी नाही, सरळ त्यांच्यात उडी मारली. त्या बिचाऱ्यांची खेळणी हिसकावून आम्हीच खेळायला लागलो. मग काय, अचानक लक्षात आलं, आज जायचं एरंडोलला मामांकडे, कारण आज आहे गणेश विसर्जन. मग काय, पिंट्याला आणि मॅक्सला बाय करून आम्ही निघालो गावाकडे. गावात पोचलो तर दुपारपासूनच धमाल सुरू होते. ढोल, ताशे, गुलाल सगळीकडे, रंग रंग आणि गजर चालूच होता. गाडी प्लॉटवर पार्क केली. गडाजवळ पूर्ण गुलाल राहिला असता तिच्यावर, म्हणून तिला इकडेच पार्क केली. पण काय, इकडे तर अजूनही जोरात ढोल ताशे चालूच होते. बघा तुम्ही पण आता. थोड्याच वेळात पाऊसही सुरू झाला. मग काय, आम्ही भन्नाट रात्रभर विसर्जन मिरवणूक सुरू होत्या. एकामागे एक गणपती चाललेच होते. आता अजून वर्षभर बाप्पांची वाट पाहावी लागणार आहे आपल्याला. सकाळी घराकडे परत निघालो. रस्ते तर रस्ते गुलालाचे भरलेले होते, सर्वीकडे गुलालच गुलाल. गावाबाहेर आलो आणि धाडकन गाडीचं पेट्रोल संपलं. मी म्हटलं, झालं आता काम. पण काही हरकत नाही, अगोदरच मला अंदाज होता म्हणून एक्स्ट्रा तर घेऊन ठेवलेलं होतं. घरी आलो आणि डायरेक्ट परत मित्रांकडे. काय नियोजन करत बसले होते काय माहीत. तर मित्रांनो, आजचा हा धमाल व्लॉग इथेच संपूया. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गणेश.